आधी खूप रेग्युलर होत होतं, बरेच दिवस आता नाही झाले. आज पहिल्यांदा त्या समृद्धी हायवेने पण आलो, पण सिनेमा हे निमित्त झालं, पण एक दर्शन झालं याचा जास्त आनंद आहे. सिनेमा आमचा रिलीज होतो 31 तारखेला, तो तेवढा एक आशीर्वाद असू दे पाठी. आणि शिर्डीला येणं म्हणजे जसं म्हणतात ना, साई बोलवतात, ते बोलवणं जरासं यावेळेला जरासं उशीर आलं. एक वर्ष झालं नव्हतो आलो इथे, पण हेच जर मला वाटतं सगळ्यात मोठा गॅप झाला असेल. पण इथे आल्यावर एक ते गेल्यावर जे एक शांती आणि सुख मिळतं ना, ते खूप वेगळंच आहे. दर्शन साहेबांचं दर्शन हे माझं काय नाही, आता मी कित्येक वर्ष इथे येतोय, पण कशामुळे माहीत नाही, पण जवळजवळ वर्षभर माझं येणं झालेलं नाही. पण नाही तर माझं कायम येणं असतं इथे साहेबांच्या दर्शनासाठी. मग ही अख्खी ती फेरी असते. आता कधी आलं, गेल्या वर्षी आलेलं बरोबर, म्हणजे मी त्र्यंबकेश्वर, साईबाबा आणि करत शनी महाराजांच्या देवळात हा एक असा प्रोग्राम असतो. ह्याच वेळेला काय झालं मला माहीत नाही, एक वर्ष झालं, पण चला आज आलो त्याचा आनंद जास्त आहे. आणि इथे कायमच चांगलं दर्शन होतं आणि इथून गेल्यानंतर एक शांती समाधान मिळतं.